घेतलेले आहेत. माझ्याकडे मेघा इंजिनिअरिंगचं डिटेलच आहे. मेघा इंजिनिअरिंगचं किती कामं तुम्ही त्यांना दिलेली आहेत? त्या मेघा इंजिनिअरिंगला 1,87 कोटी हजार, म्हणजे हजार कोटी एवढ्या रकमेचं काम दिलं गेलं. विचार करा, त्याच्या 15% रक्कम त्यांनी तुम्हाला रोख्यामध्ये घेतली. त्याच्यावर धाड टाकली होती की नाही सांगा ना, विचारत नाही ना. तुम्ही धाड टाकली त्या सगळ्या कंपन्यांवर, म्हणून त्या निर्मला सीतारामनना बिचारीला, त्यांना बिचाऱ्यांना ते सांगत सारवासारव करायला लागली. नाही नाही, असं काही त्याचे संबंध नाही ना. धाड टाकल्यानंतर महिन्याभरात पैसे कसे येतात तुमच्या रोख्यात? सगळेजण, मग मेघा इंजिनिअरिंग असेल, त्या ठाण्यावरील बोगद्याचं सोडून द्या, फ्युचर गेमिंग, अरे वा, ते लॉटरीवाले ते एवढे, म्हणजे 1300 कोटी रुपये जर तो रोखे खरेदी करत असेल तर काय धंदा काय त्यांचा? काल प्रकाश आंबेडकरांनी पण एका कंपनीचं नाव सांगितलं, ज्यांचा नफा 226 कोटी रुपये आणि ते देतात 1000-1300 रुपये कोटी. तुम्हाला कुठून आणले पैसे? त्याच्यानंतर मेघा इंजिनिअर, त्याच्यानंतर तुमचे शिर्के, या सगळ्या ज्या कंपनी आहेत, जिंदाल स्टील, या पहिल्या 10 कंपन्यांमध्ये सगळ्यांची नावं आहेत. ती नावं पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की सगळ्यांना ब्लॅकमेल केलेलं आहे. वेदांत आहे त्याच्यामध्ये, त्यांच्याकडनं पण घेतले 376 कोटी रुपये वेदांतकडनं. त्या खाण कंपनीवर पण धाड टाकली होती की नाही? मग ईडीनी ज्यांच्या ज्यांच्यावर धाडी टाकल्या त्यांनी त्यांनी आता हे तर इलेक्ट्रल बॉन्ड आहे तो, ह्याच्यापुढे कॅश रक्कम काय केली असेल, बरंच भीतीच वाटते सगळं ऐकल्यानंतर.
मग ही जी देणगी म्हणतात ती नेमकी देणगी आहे की कमिशन आहे की टक्केवारी आहे?
सरळ सरळ टक्केवारी आहे, सरळ सरळ टक्केवारी, 15% सांगितलं ना तुम्हाला मी.
संभाजीनगरच्या जागेवरून खैरे आणि दानवे यांच्यात वाद थोडा झालेला दिसून येतोय.
बघा, पक्षामध्ये एखाद्या जागेसाठी अनेक जण इच्छुक होणं हे पक्षाची ताकद दाखवतं. इच्छुक झालं म्हणजे वाद आहेत असं काही नाही. मी वाद तुम्हाला तिकडचा दिसला नाही का, म्हाडाचा? म्हाडाचा वाद बघा ना, आमचा तसा काही वाद दिसला का तुम्हाला? ते तमाशा झाला तिथे, तिथे गेले होते, त्यांना चारी बाजूने अडकवलं ना, रणजित निंबाळकरांची जागा रद्द करा म्हणून सांगणाऱ्या रणजित सिंग मोहितेंच्या सगळं अखंड गाव तिथे जमा झालं होतं, प्रचंड, जाऊ देत नव्हते त्यांना. मग ते सांगा ना, ते जास्त महत्वाचं आहे. आमच्याकडे काय झालं, इच्छा व्यक्त केली आदरणीय उद्धवजींनी, संपलं होतं, विषय संपला.
संभाजीनगर.